Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट रोड एमआयडीसी येथे 18 मे रोजी पहाटे एका टॉवेल कारखान्याला आग लागून त्यात 8 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना होती. तसेच यापूर्वीही एमआयडीसीमध्ये आगीच्या घटना झाल्या असून अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी एक उपसमिती गठीत करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. अक्कलकोट रोड एमआयडीसी येथे झालेल्या टॉवेल कारखान्याच्या आग दुर्घटनेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज महापालिका प्रशासन, विद्युत वितरण अधिकारी, कंपनी, अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन तसेच विविध विभाग, यंत्रमाग संघ यांची जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आढावा बैठक घेतली. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी Solapur Mahanagar Palika आयुक्त सचिन ओंबासे, एमआयडीसीचे विभागीय अधिकारी शिवाजी राठोड, अतिरिक्त महापालिका आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता महावितरण सुनील माने, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, तहसीलदार निलेश पाटील, सोलापूर यंत्रमाग संघाचे पदाधिकारी तसेच अग्निशमन दलाचे अधिकारी, सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, अक्कलकोट रोड एमआयडीसीमध्ये वारंवार घडणाऱ्या आगीच्या घटनांमुळे जीवित व वित्तीय हानी होत आहे. त्यामुळे सर्व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख तसेच सोलापूर यंत्रमाग संघाचे प्रतिनिधी यांची सर्वसमावेशक अशी एक उपसमिती एमआयडीसीने गठीत करावी. अग्निशामक दलाच्या बंबांना पाणी भरण्यासाठी एमआयडीसी परिसरातच वॉटर फीडर पॉईंट निर्माण करण्याबाबत जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचित केले. यावेळी त्यांनी आग लागलेल्या कारखान्याच्या प्रथमदर्शी कर्मचाऱ्यांकडून आगीचे कारण समजून घेतले. आग विझवण्यासाठी आलेल्या अडचणींचीही माहिती घेतली. यावेळी त्यांनी एमआयडीसीचे अधिकारी, अग्निशमन दलाचे अधिकारी, महसूलचे अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याकडून आगीची कारणे आणि ती विझवण्यासाठी केलेल्या उपाययोजनांची सविस्तर माहिती घेतली. अक्कलकोट एमआयडीसी रोड परिसरात टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी एमआयडीसी परिसरातील बांधकामे, रस्ते तसेच वीज वितरण व्यवस्थेच्या अनुषंगाने माहिती बैठकीत दिली. एमआयडीसी कारखान्यात निवासस्थाने नसावीत असेही त्यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागलेली असावी असा अंदाज वर्तवून त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे बंब त्वरित उपस्थित होते, परंतु आग अग्निशमन दलाचे वाहन त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्यामुळे वाढत गेली. शेवटी जेसीबी मागून इमारतीची भिंत फोडण्यात आली आणि त्यानंतर बचाव कार्याला आणि आग नियंत्रणात आणण्यासाठी गती मिळाली असे सांगितले. यंत्रमागधारकांच्या प्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार एमआयडीसी परिसरात आगीच्या घटना या वारंवार घडण्यामागे वीज वितरण कंपनीने कमी अधिक दाबाने वीज पुरवठा करणे हे असल्याचे सांगितले. वीज वितरण कंपनीने एमआयडीसी परिसरात उद्योजकांना आवश्यक दाबाने वीज पुरवठा नियमितपणे केल्यास शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटना घडणार नाहीत असेही त्यांनी सांगितले.